ज्या ठिकाणी तिचा खून झाला होता ते एक्झॅक्ट लोकेशन हवंय मला. कुठे झाला होता तो खून?
आकाश, बघ, पोलीस रेकॉर्डची माहिती अशी फोनवर देता येत नाही आणि तसंही ती केस माझ्याकडे नव्हती. पण
राहुल प्लीज यार, स्क्रिप्टसाठी खूप गरजेचं आहे. मला फक्त एक्झॅक्टली लोकेशन जाणून घ्यायचं आहे. मी स्वतः तिथे जाणार नाही, I promise.
ठीक आहे, कोणाला सांगू नकोस. पाथर्डीच्या जंगलामध्ये डोंगराच्या वरच्या बाजूला गेलास की तिथे एक मावाचा डोहा आहे. थोडंसं डोहाच्या खाली गेलास की तुला करंजांची झाडं दिसतील. तिथेच एक काळा दगड होता. त्या दगडाच्या इथूनच आम्हाला तिची बॉडी सापडली.
पाथर्डीचं जंगल, मावाचा डोह, करंजाची झाडे, काळा दगड.